आम्ही जरी आस जालो टाकोनी उदास, आता कोण भय धरी, पुढे मरणाचे हरी. आम्ही जरी आस जालो टाकुनी उदास, आता कोण भय धरी, पुढे मरणाचे हरी. भलते ठाई पडो, भलते ठाई पडो, देह तुरुंगी हा चढो, तुमचे तुम्हापाशी आम्ही आहो जैसी तैसी. गेले माना मान, गेले माना मान, सुख दुःखाचे खंडन. तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती, तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती. आम्ही जरी आस झालो टाकूनी उदास, आता कोण भय धरी, पुढे मरणाचे हरी. भलते टाई पडो देह तुरुंगी हा चढो, तुमचे तुम्हापासी तुमचे तुम्हापासी आम्ही आहो जैसे तैसी. गेले माना मान सुखदुःखाचे खंडन, तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा हा पाच चरणाचा हा अभंग. आम्ही प्रपंचातील सर्व आशा अपेक्षा विषयापासून सोडून प्रपंचाविषयी उदासीन झालो आहोत. हे परमेश्वरा, त्यामुळे आता आम्हाला मरणाची भीती वाटत नाही. जीवनात आम्ही विठ्ठलाचे दास बनून राहू, मग भले सुख येवो वा दुःख येवो, मानपान सुखदुःखाचे आमच्या जीवनातून उच्चाटन झाले आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, या माझ्या प्रपंचाविषयीच्या उदासीनतेचा मला खंत वाटत नाही. रामकृष्ण हरी. आम्ही जरी आस झालो टाकून या उदास. आस म्हणजे अपेक्षा, इच्छा, वासना, विषय.
संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही सर्व आशा अपेक्षा सोडून दिल्या आहेत. ही उदासीनता निराशा नसून वैराग्याची परिपक्व अवस्था आहे. आता कोण भय धरी पुढे मरणाची हरी, आता कोण भय धरी पुढे मरणाचे हरी. जेव्हा आसक्ती नाही तेव्हा भय नाही. मृत्यूची भीती माझं या भावनेतून येते. जेव्हा मी आणि माझं निवळतं तेव्हा मरणा मरणही हरिप्रसाद वाटतो, हरिप्रसाद वाटतो. भलते ठाई पडो देह, भलते ठाई पडो देह, देह हा तुरुंग म्हणजे कैद. देह हा तुरुंग म्हणजे कैद. सुख दुःख, मान अपमान हे देहाभोवतीचं जग आहे, परंतु भक्तासाठी देह गौण गौण, आत्मा हरिनामात स्थिर. तुमचे तुम्हा पासी आम्ही आहो जैसी तैसी, तुमचे तुम्हा पासी आम्ही आहो जैसी तैसी. हे संपूर्ण समर्पण आहे. देवा, आम्ही तुझेच, जसे आहोत तसे. स्वतःला बदलण्याची धडपड नाही, देखावा नाही. गेले मानामान सुख दुःखाचे खंडन. मान अपमान लाभ हानी सर्व द्वंद्व नष्ट झाले, हीच स्थितप्रज्ञ अवस्था होय. चित्ती नाही वागवित खंती. उदासीनेबद्दल खंत नाही. वैराग्य हे ओझं नाही तर मुक्तीचा आनंद आहे.